आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होत आहेत.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
की जो सामाजिक कार्यक्रमात येतो आणि मगाशी ताई म्हटलं त्या पद्धतीने गोर गरीब किंवा ज्यांना गरज आहे अशा रुग्णांसाठी त्या ठिकाणी रुग्णामध्ये देव बघतो, त्यांची सेवा करतो. अशा डॉक्टरांच्या निलेश चांडक साहेबांसाठी तो टाळ्या वाजवला पाहिजे आपण. निलेशजी चांडक, महानगर प्रमुख आमच्या महिला आघाडीच्या जयश्रीताई, त्यांचे सर्व सहकारी आणि दाते. बघा, मनामध्ये इच्छा असावी लागते, चांगलं करायचंय, मुलांना घडवायचंय, प्रत्येकाला वाटतंय, पण हे सगळं करण्यासाठी प्रशांत भाऊ सारख्यांना जे मदत करतात, मग अगदी अशोक भाऊ पासून तर या ठिकाणी असलेले अनिल भाऊ, त्या मंचावरील सगळे दाते, त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा की या दात्यांनी मदत केली. प्रशांत भाऊ असेल, आपले तरुण पुढापा मित्रमंडळ यांना, आणि म्हणून हा कार्यक्रम होऊ शकतोय. त्याचबरोबर बेबाताई, आमच्या सुराकर मावशी, की ज्यांनी असा सुपुत्र, असं म्हणतात पुत्र व्हावा असा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, बरोबर आहे. जन्माला असा मुलगा आला पाहिजे की ज्याच्यामध्ये सामाजिक जाण असली पाहिजे, नाहीतर खूप आहे आजकाल तरुण, पण त्यामध्ये तरुणाईमध्ये जोश नाही, काही करण्याची उमेद नाही. मावशी, मी बघतोय आज इथे की मुलांसोबत नव्वद टक्के बघा आई आलेली, आई आई सारखं दुसरं विद्यापीठ नाही. त्यामुळे प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी शिकला पाहिजे, शिकली पाहिजे, ताट मानाने जगला पाहिजे, मोठा होऊन अधिकारी उद्योजक झाला पाहिजे. त्यामुळे मी सगळ्या मातांना पण त्या ठिकाणी सांगतो, एकच मिनिट सांगतो तुम्हाला आणि माझं मनोगत मी थांबवेल की या कार्यक्रमाला निलेश भाऊ, विशाल भाऊ पासून यश सपकाळे, सर्व शिवसैनिक, विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, पत्रकार यासोबत मी एक मिनिट बोलणार, आपण कार्यक्रम थांबू. तुम्हाला साने गुरुजी माहिती आहे कोण? साने गुरुजी कोण सांगेल? साने गुरुजी कुठले होते सांगा ना, एकाने हात वर करा. नाही माहिती. साने गुरुजींच्या संदर्भात श्यामची आई पुस्तक वाचलंय कोणी? कोणी वाचलंय?
नुसतं हो म्हणतात. श्यामची आई नाही वाचले बरं, ऐकलंय का? चला, ऐकलंय तेवढं तुम्हाला मनापासून अभिनंदन तुमचं. एकदा टाळ्या वाजवा, त्यांनी ऐकले श्यामची आई आणि त्यांना साने गुरुजी माहिती आहे. श्यामची आई म्हणजे साने गुरुजींची आई. साने गुरुजींना लहानपणी श्याम म्हणायचे. श्याम जसा आज तुमचा श्याम आहे, तुमची ताई आहे, हिला घडवण्यासाठी तुमची श्यामची आई म्हणून तुम्ही या ठिकाणी आज आईच्या रूपामध्ये आहात. प्रत्येक आईला वाटतं माझा मुलगा घडला पाहिजे, पण मुलांना लक्षात घ्या, लहानपणी एक किस्सा सांगतो की जे साने गुरुजी शिक्षक म्हणून कोकणातून खानदेशात आले अमळनेरला, आणि त्या साने गुरुजींनी हळूहळू त्यांच्या आईचे संस्कार आणि तो साने गुरुजी ते शिक्षक ते गुरुजी स्वातंत्र्य समता बंधुत्वासाठी एक लढवय्या त्या ठिकाणी सैनिक झाले, खानदेशाच्या मातीत ते घडले. पण एक उदाहरण मला आवडेल तुम्हाला सांगायला की लहानपणी साने गुरुजींच्या म्हणजे श्यामच्या पायाला माती लागली, माती माती लागल्यावर ते माती साफ करायला लागले, बरोबर आहे ताई? मॅडमांना माहित आहे उदाहरण, मला आठवतंय थोडं. तर ते माती काढायला लागले तर त्याची आई म्हटली, बाळा जशी पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना बाळा, तशी मनाला पण घाण लागू नये म्हणून जप बाळा. म्हणजे लक्षात घ्या, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जर मन आपलं प्रसन्न असेल, मन आपलं जर पवित्र असेल, आपल्या भावना जर पवित्र असतील तर ताई तुमचा मुलगा आणि तुमची मुलगी ताठ मानेने घडल्याशिवाय राहणार नाही, याचं बळ त्या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे. त्यामुळे आज माझ्या या सगळ्या बालगोपाळांना साहित्य देण्याचं काम प्रशांत भाऊ आणि त्यांचं कुडापा मित्र मंडळ करतंय. गोर गरीबाला त्याची जाणीव आज आपल्याला असं वाटतं काय वया काय पुस्तकं, पण ज्याच्या घरामध्ये संध्याकाळची चूल पेटत नाही, ज्याचा मुलगा शाळेत जातो आणि त्याला जेव्हा वही पेन पेन्सिल साहित्य नसतं तो रडतो, आईकडे मागतो. हे दुःख ज्यांनी पाहिलं असताना तोच असे कार्यक्रम घेऊ शकतो. सोन्याचा चमचा घेऊन श्रीमंताच्या घरामध्ये आलेल्या कोणत्याही सामाजिक संस्थेला असे कार्यक्रम घेण्याची बुद्धी येत नाही आणि आले तरी ते फोटोपुरता करतात, मनापासून करत नाही. म्हणून पन्नास मुलांपासून दोन हजार मुलांपर्यंत हा कार्यक्रम आज घेऊन आले. त्यामुळे मी मनापासून प्रशांत भाऊ त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन करतो, विद्यार्थी बालकांचं पण कौतुक करतो. कारण दादा भाऊ, मला असं वाटतं की तरुण कुडापा मित्रमंडळ अत्यंत चांगले कार्यक्रम घेतात, त्यांचं अभिनंदन करताना मी त्यांना विनंती करतो की प्रशांत भाऊ, तुमच्या सगळ्यांच्या मी सुद्धा तुम्हाला एक सांगतो, कर्ज काढून शिकलो, पत्नीचं कर्ज काढलं वडिलांनी म्हणून इंजिनियर होऊ शकलो, म्हणून बोलू शकतोय, शिकलो म्हणून आज त्या ठिकाणी पुढे जाऊ शकलो. त्यामुळे शिकवा. आणि तरुण कुडापा मित्र मंडळांना मी विनंती करतो की तुमच्या आशीर्वादाने आपलं एक छोटंसं पॉलिटेक्निक कॉलेज आहे, त्यामध्ये आपल्या तरुण कुडापा मित्र मंडळाने दरवर्षी मला जर तीन मुलं किंवा मुली दिल्या की ज्यांच्याजवळ पैसे नाही त्यांना आपण पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगचा एकही रुपये न घेता शिक्षण देऊ. असे तीन मुलं दरवर्षी तरुण कुळापा मित्रमंडळी द्यायचे त्यांना आपण तीन वर्षात गरीब मुलं किंवा मुली ज्यांना पैसे नाहीये, शिकण्याची इच्छा आहे, त्यांना आपण शिकू असे तीन मुलं मुली घ्या. म्हणजे त्या दहा वर्षांनी जेव्हा आपण कार्यक्रम घेऊ तेव्हा या स्टेजवर तीस मुली असल्या पाहिजेत, तीस मुलं असले पाहिजे की तीस मुलं किंवा मुली इंजिनियर झाले. त्यामुळे मला असं वाटतं की ज्याला ज्याला शक्य आहे ते देणं त्यांनी सगळ्यांनी दिलं पाहिजे आणि समाजातल्या गरजूंना हात दिला पाहिजे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल की आपल्याला फक्त वेळ द्यायचा, वेळ या ठिकाणी पैसे द्यायचे नाही. त्यामुळे आपण वेळ जो दिलाय तो आपला वेळ अमूल्य आपण द्या. थोडं शांततेत आपण शेवटचा कार्यक्रम करूया एवढीच विनंती करतो. आणि परत प्रशांत भाऊ आणि त्यांचे सहकारी तरुण कुळापा मित्रमंडळच्या उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम घेतला, ते पण तेवढेच निर्मळ की त्यांचं पण प्रामाणिक इच्छा आहे पुढच्या वर्षी भाऊ ताई आपले आबा हा कार्यक्रमाला लोड शेडिंग होणार नाही, कारण की आपलं सरकार आलेलं नाही, त्यामुळे लाईट जाणार नाही, काळजी करू नका. त्यामुळे आपण सगळे मशालीतून क्रांती केली का मशालीच्या क्रांतीसोबत आपल्याला त्या ठिकाणी दिवसा पूर्ण वेळ लाईट तरी वेळ आपल्याला वीज मिळाली पाहिजे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा काही दोष नाही, व्यवस्थेचा दोष आहे. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्या जळगावमध्ये आला त्या दिवशी पण लाईट गेली होती, मला वाटतं त्या दिवशी पण आपण अंधारात होतो. ऊर्जा मंत्री आल्यावर अंधारात राहू शकतो, यापेक्षा काय वाईट आहे. जाऊ द्या, तुम्ही म्हणाल राजकारण चालू केलं, राजकारणाचा भाग नाहीये, पण मनापासून या ठिकाणी प्रशांत भाऊ तरुण मित्रांनो अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महारा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख व माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही हा शैक्षणिक उपक्रमाचा कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमासाठी आमचे नेते उन्नतदादा पाटील, गुलाबभाऊ वाघ, करणदादा पवार, गुलाबभाऊ वाघ व सर्वांची या कार्यक्रमासाठी मदत होते आणि असा हा कार्यक्रम अखंड चालू राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
किती विद्यार्थ्यांना आपण शिक्षण वाटप केलेले आहे आतापर्यंत?
आपण जवळजवळ दोन हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा कार्यक्रम वाटला.